चला तर आज आपण मातीच्या भांड्यामध्ये नैसर्गिकरित्या थंडगार असं डेअरीसारखं दही घरच्या घरी कसं बनवायचं आणि ह्या दह्याचे आरोग्यासाठी काय फायदे आहे मी सर्व ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हे दही जर तुम्ही रोज खाल्ल्याने आपल्या शरीराला याचा काय फायदा होणार आहे तर हे सगळं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दही बघू शकता तुम्ही किती असं डेअरीसारखं एकदम वड्या पडतील असं दही बनलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये छोटे छोट्या ट्रिक कळून जातील. नमस्कार, मी सरला, मी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आपण घेतलेलं आहे हे अर्धा किलो म्हशीचं फुल क्रीम मिल्क असं दूध घेतलेलं आहे, म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि हे दूध मी चांगलं तापून घेतलेलं आहे, मंद आचेवर तापून घेतलं जेणेकरून त्याची साय चांगली येते आणि दही हे मलाईदार बनतं. दूध हे चांगलं तापलं की दह्याला एक वेगळंच टेक्स्चर येतं आणि मलाई बनते, त्यामुळं दूध तापून घेणं खूप जरुरी आहे. दूध असं छान पद्धतीने तापून घ्यायचं, फुल क्रीम मिल्क घ्यायचं, त्यामुळं दह्याला टेक्स्चर छान येतं. आणि तुम्ही बघू शकता मी हे अर्धा लिटर दूध आहे आणि हे फुल क्रीम मिल्क आहे, म्हशीचं दूध आहे. म्हशीच्या दुधामुळं दह्याला घट्टसरपणा येतो आणि दही छान लागतं चवीला. तर आपण दही लावण्यासाठी आता हे घेतलेलं आहे मातीचं भांडं. तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचं भांडं मातीचं गाडगं अवेलेबल असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. मातीच्या गाडग्यामध्ये दही लावण्यामुळे शरीराला एक प्रकारचं आरोग्यदायी फायदे मिळत असते, त्यामुळं मातीच्या भांड्यामध्येच दही लावा तुम्ही शक्यतो. आणि त्यासाठी मी 2 चमचे विरजण घेतलेलं आहे. विरजण हे कमी आंबट आहे त्यामुळं 2 चमचे मी असे घेतलेले आहे. तर चला तर आपण आता हे अशा पद्धतीने याच्यात आधी विरजण टाकून घ्यायचं आहे पूर्ण बाजूने आणि त्याला पूर्ण भांड्याला लागेल असं गोल गोल फिरून घ्यायचं. चमच्यानं बिलकुल मातीचं भांडं असल्यामुळे चमच्यानं बिलकुल त्याला हलवायचं नाही, त्यातले कणं बाहेर निघण्याची शक्यता असते. ह्या मातीच्या भांड्यामुळं काय होतं की एक्स्ट्राचं असलेलं पाणी ऑब्झर्व होतं आणि दही छान असं बनण्यास मदत होते. तर ह्या अशा भांड्यातच तुम्ही दही लावून बघा, याचे शरीरासाठी अन्यसाधारण असं महत्त्व आहे ह्या मातीमुळं. तर तुम्ही जी घरगुती पहिले कुंभाराकडे भांडे भेटतात, मातीचे गाडगे भेटतात, तेच अवेलेबल करून घ्यायचे. जे आता विकत मिळतात त्याचा काहीही उपयोग नाही आहे. त्या गाडग्यामध्ये पाणी अजिबात ऑब्झर्व होत नाही आणि ह्या मातीमुळं आपल्या शरीराला खूप जास्त फायदा होतो. तर मी याच्यात 2 चमचे असं दही विरजण टाकलेलं आहे आणि दूध हे रूम टेम्परेचरचं त्याच्यात मी फुल क्रीम मिल्क टाकलेलं आहे. आणि हे दूध आता आपल्याला रूम टेम्परेचरलाच असं झाकून ठेवायचं आहे. रात्रभर साधारण 8 तास तरी लागतात, पण एवढं छान आपल्याला हे दही मिळतं सकाळी. आणि हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं जेणेकरून दह्याचे सगळ्या दुधाला कण कण मिक्स होईल आणि दूधही आपलं घट्टसर बनण्यास मदत होईल. ह्या अशा पद्धतीने चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आणि थोडं असं जास्त मिक्स करीत राहिलं की काय होतं, सगळं विरजण हे सगळ्या दुधात मिक्स होतं आणि दही घट्टसर बनण्यास मदत होते. ह्या दह्यामुळं काय होतं की आपल्याला मूळवेद असेल आणि हे दही जर तुम्ही 15 दिवस असं ह्या दह्याचं ताक करून पिलात अनुशापोटी तर तुमचा मूळवेद कमी होण्यास मदत होते. हे रामबाण उपाय आहे, हे आयुर्वेदिक औषध आहे. पहिले लोक गाडग्यामध्ये मडक्यामध्येच दही लावायचे, तर तुम्ही एकदा नक्कीच घरच्या घरी अशा पद्धतीने दही लावून बघा, म्हणजे तुम्हाला याची टेस्ट ही वेगळीच येते. आपल्या अदर दह्याच्या हिशोबानं आपण स्टीलच्या पातेल्यामध्ये वगैरे दही लावतो, त्याची टेस्ट आणि गाडग्यातल्या दह्याची टेस्ट ही वेगळी येते. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने दही लावायचं आणि याचं ताक सकाळी उसळून ज्यांना मूळवेदाचा त्रास आहे त्यांनी 15 दिवस ॲटलिस्ट पिले की मूळवेदाचा त्रास कमी होण्यास मदत होतो. तर हे बघा, आपण रात्रभर आता अशा पद्धतीने झाकून ठेवलेलं आहे. किंवा कोणाला जास्त प्रमाणात उष्णता असते, उष्णतेचे वेगवेगळे प्रकार आहे, तर कोणाला उष्णता असेल तरीही तुम्ही हे दही खाऊ शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला आता हे दही रात्रभर एकदम रूम टेम्परेचरला झाकून ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी आता मी हे दही तुम्हाला दाखवत आहे, किती डेअरीसारखं घट्टसर असं दही बनलेलं आहे. आणि घरच्या घरी दही बनवणं आणि खाणं हे वेगळंच हे असतं. आपण विकत आणून तर खातो, पण घरच्या घरी जर तुम्ही बनवलं तर त्याचं एक वेगळं हे असतं, कारण आपल्याला माहीत असतं की आपण त्याच्यात कोणतंही पावडर मिक्स न करता दही बनवलेलं आहे. आणि हे दही बघा तुम्ही, बिलकुल हलत नाही, किती डेअरीसारखं एकदम घट्टसर बनलेलं आहे. दह्याची चव आणि टेस्ट एक वेगळीच येते. जर तुमच्या दुधामध्ये पाणी जास्त असेल तर हे गाडगं तुमचं पाणी ऑब्झर्व करतं एक्स्ट्राचं, त्यामुळं दही घट्ट बनण्यास असं मदत होती. तर तुम्ही कधीतरी हा उपाय घरच्या घरी करून बघा, किंवा तुमच्याकडे संक्रांतीचे सुगडे वगैरे असेल तरी तुम्ही त्याच्यातही दही लावू शकता. बघा तुम्ही किती घट्ट दही झालेलं आहे. बिलकुल फ्रीजमध्ये न ठेवता नैसर्गिकरित्या थंडगार आपल्या माठामध्ये गाडग्यामध्ये दही राहतं. तर तुम्ही असं घरच्या घरी दही नक्कीच बनवा आणि याची टेस्ट करून मला नक्की सांगा की कशी टेस्ट लागते ह्या दह्याची. एकदम नैसर्गिकरित्या असं एकदम वड्या पडतील असं दही बनलेलं आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. असं दही तुम्ही घरच्या घरी बनवून बघा, म्हणजे तुमच्या मुलांनाही आवडेल आणि याचं शरीरासाठी एक चांगला असा फायदा आहे. उष्णता कमी होण्यास मदत होते.
उन्हाळ्यामध्ये असं दही तुम्ही नक्कीच बनवा. उन्हाळा किंवा कोणत्याही ऋतूमध्ये बनवलं तरी दही आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि दही शरीर जेवणात एक टाईम तरी आपल्या आहारामध्ये असावं. यामुळं आपल्या शरीराची उष्णता कमी होण्यास मदत होते. आणि हे बघा तुम्ही किती घट्टसर बनलेलं आहे दही. तुमच्यासमोर रिझल्ट आहे. कोणतंही गाडगं विकत आणायचं काम नाही किंवा मातीचे लेटेस्ट निघलेले भांडी विकत आणायचं काम नाही. आपल्याकडं घटाचं गाडगं किंवा सुगडं असतं संक्रांतीचं, त्याच्यातही तुम्ही असं दही लावू शकता आणि तुम्ही त्याचा रिझल्ट बघा.